नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
पंढरपूरमध्ये 65 एकर लगत असलेल्या पंढरपूर भटोमरे बायपास रोड इथं आम्ही आत्ता उभा आहे. मला आत्ता आमचे मित्र समाजसेवक सूरज राठे आणि सरपंच गणेश ढवळे यांचा आत्ता फोन आला आणि असं सदर ठिकाणी एक वृद्ध व्यक्ती त्या आजोबांना कोणीतरी इथं सोडून गेले. त्या आजोबांचं वय साधारण 80 ते 85 वय असेल आणि त्यामुळं आम्ही आता हा व्हिडिओ करत आहे की हे आजोबा सदर जर कोण ओळखीत असेल किंवा हा व्हिडिओ त्यांच्या गावापर्यंत गेला पाहिजे. आता त्यांना आम्ही नाव आता विचार असता त्यांनी सांगितलं की त्यांचं नाव शेषराव माधव जगदाळे, राहणार लोहगाव, जिल्हा औरंगाबाद असं ती व्यक्ती सदर आजोबा नाव सांगतात. तर हा व्हिडिओ त्या लोहगावपर्यंत त्यांच्या गावापर्यंत पोहोचला पाहिजे असं सर्वांनी सहकार्य करावे आणि त्या आजोबांना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचल या सर्वांनी आपल्या व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे हा व्हिडिओ सोडून सहकार्य करावे. आणि सदर माझं सांगणं आहे की कोणी असो, ज्यांनी आजोबांना पंढरपूरमध्ये सोडून गेले त्यांना माझं सांगणं आहे की अरे तुम्ही दर्शनाला म्हणून येता पांडुरंगाच्या आणि पंढरपूरमध्ये येऊन असं पाप करून जाता का? अशाने तुम्हाला पांडुरंग पावणार नाही असं माझं म्हणणं. तर जे कोणी का त्यांच्या घरची येऊन इथं त्या आजोबाला लवकर लवकर घेऊन जाणार. अरे तुम्हाला जड झालं असेल तर तुमच्या घरी त्या आजोबाला नरड दाबून मारा, पण असं हे त्यांच्या उर्वरित आयुष्याची हेळसांड करू नका. इथं आता वारी म्हणून लोक आहेत, पण एकदा वारी संपली इथं मोठमोठे कुत्रे असते, जनावर असते, त्यांना फाडून खातील, अशी आजोबांची अवस्था होईल. तर माझी विनंती आहे सर्वांना की हा व्हिडिओ त्या गावापर्यंत पोहोचला पाहिजे, त्या घरच्या कुटुंबापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांनी पुण्यात नाव सांगतो की त्यांनी नाव सांगितलं की शेषराव माधव जगदाळे, राहणार लोहगाव, जिल्हा औरंगाबाद. सदर हा व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचला पाहिजे ही मी सर्वांना विनंती करतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.